नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सीबीआय अर्थात केंद्रीय अन्वेषण विभागाच्या संचालकांची निवड करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक. जीएसटीच्या अंमलबजावणीतले मतभेद दूर करण्यासाठी जीएसटी परिषदेची 9वी बैठक आज. जम्मू काश्मीरच्या पेहलगाम भागात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांच्या चकमकीत 3 दहशतवादी ठार. तयार उत्पादनं आणि इंधनाच्या किमती वाढल्यानं डिसेंबर महिन्यात घाऊक चलन फुगवट्याच्या दरात किंचित वाढ. दत्तक प्रक्रिया अधिक सुलभ करणाऱ्या नव्या दत्तक विधान नियमनाची आजपासून अंमलबजावणी. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेची आज मेलबर्न इथं सुरुवात. दुहेरीत भारताचे लिएंडर पेस, बोपन्ना आणि सानिया मिर्झा खेळणार. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. सीबीआय अर्थात केंद्रीय अन्वेषण विभागाच्या संचालकांची निवड करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली 3 सदस्यीय समितीची आज नवी दिल्लीत बैठक होते. निवड समितीत पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खरगे आणि सरन्यायाधीश अथवा त्यांच्या प्रतिनिधींचा समावेश आहे. अनिल सिन्हा 2 डिसेंबरला सीबीआय संचालक पदावरून निवृत्त झाल्यानंतर गेला महिनाभर संचालकपद रिक्त आहे. सध्या राकेश अस्थाना यांच्याकडे सीबीआयच्या हंगामी संचालकपदाचा कार्यभार आहे. सीबीआय संचालकपदाच्या विचारार्थ 45 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची यादी पंतप्रधान कार्यालयाकडे पाठवण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी कृष्णा चौधरी, अरुणा बहुगुणा आणि सतीश माथुर यांची नावं संचालकपदासाठी चर्चेत आहेत. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर संदर्भात आज नवी दिल्लीत बैठक होणार आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली होणारी जीएसटी संदर्भातली ही 9वी बैठक आहे. केंद्र आणि राज्यांमध्ये जीएसटी संदर्भात अधिकार क्षेत्राबाबत निर्माण झालेल्या समस्यांवर तसंच राज्यांना होणाऱ्या नुकसानीच्या भरपाईसह अनेक मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा होईल. जम्मू काश्मीरमध्ये अनंतनाग जिल्ह्यातल्या पेहलगाम भागात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात लष्कराला यश मिळालं आहे. काल रात्रभर ही चकमक सुरू होती. या दहशतवाद्यांकडून 3 AK-47 रायफल्सही जप्त करण्यात आल्या आहेत. या भागात दहशतवादी लपून बसले असल्याचं स्थानिकांनी सांगितल्यानंतर पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली.
जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझहरला आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून घोषित करावं असं मत फ्रान्सचे परराष्ट्रमंत्री जीन मार्क आयरॉल्ट यांनी व्यक्त केलं आहे. आयरॉल्ट सध्या 4 दिवसांच्या भारत भेटीवरती आले आहेत. दहशतवादाविरुद्धची लढाई आंतरराष्ट्रीय स्तरावर समान असायला हवी असं मतही आयरॉल्ट यांनी व्यक्त केलं. मसूद अझहरची संघटना जैश ए मोहम्मदचं नाव संयुक्त राष्ट्रांच्या दहशतवाद्यांच्या यादीत आहे. अझहरला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित करावं अशी भूमिका भारतानं संयुक्त राष्ट्रात मांडली आहे. भारताच्या या भूमिकेला फ्रान्सचं समर्थन असून सुरक्षा परिषदेत स्वतः फ्रान्स या संदर्भात आवाहन करेल असंही आयरॉल्ट यांनी सांगितलं. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा फ्रान्स स्थायी सदस्य आहे. आण्विक कराराच्या माध्यमातून अमेरिकेनं रशियावर घातलेले निर्बंध शिथिल केले जाऊ शकतात असे संकेत अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिले आहेत. या संदर्भात रशियाशी नव्यानं वाटाघाटी करता येतील असंही ट्रम्प यांनी टाइम्स साप्ताहिकाला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं आहे. मात्र नेमके कुठले निर्बंध शिथिल केले जातील याविषयी त्यांनी भाष्य केलं नाही. युक्रेन, सिरिया यांच्यातल्या यादवी युद्धात सहभाग आणि अमेरिकन निवडणुकांना प्रभावित करू शकणाऱ्या सायबर हल्ल्यांच्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर ओबामा यांच्या कारकिर्दीत अमेरिकेनं रशियावर निर्बंध लादले आहेत. तयार उत्पादनांच्या किमती वाढल्यानं डिसेंबर महिन्यात घाऊक किमतींवर आधारित चलनफुगवट्याच्या दरात किंचित वाढ होऊन तो 3.39% टक्क्यांवर पोहोचला. नोव्हेंबर महिन्यात हा दर 3.25% इतका होता. या महिन्यात भाजीपाल्याच्या किमतीत घसरण कायम राहिली तर डाळी, अंडी, मांस आणि माशांच्या किमती चढ्याच राहिल्या. इंधन आणि तयार उत्पादनांच्या किमती वाढल्यानं घाऊक महागाईत वाढ झाली. जागतिक बाजारातल्या कमकुवत स्थितीमुळे मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात सकाळी 11:30च्या सुमाराला 55 अंकांची घट झाली. सकाळी 44 अंकांच्या वाढीसह उघडलेला निर्देशांक नंतर मात्र खाली गेला. माहिती तंत्रज्ञान, ऊर्जा या क्षेत्रातल्या समभागांची आज विक्री झाली. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही सकाळी 8 अंकांनी वधारला आणि 8,408 अंकांवर पोहोचला. चलन बाजारात आज बँका आणि निर्यातदारांनी डॉलर्सची मागणी केली, त्यामुळे रुपयाच्या मूल्यात 10 पैशांची घट झाली. आज एका डॉलरची किंमत 68 रुपये 26 पैसे इतकी होती. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात पुन्हा एकदा वाढ झाली आहे. मध्यरात्रीपासून पेट्रोल 42 पैसे तर डिझेल 1 रुपया 3 पैशांनी महागला आहे. गेल्या 15 दिवसातली ही दुसरी दरवाढ आहे. यात राज्याच्या दरांचा समावेश नाही. गेल्या 6 आठवड्यातली पेट्रोलच्या दरातली चौथी तर गेल्या महिन्याभरातली डिझेलच्या दरातली ही तिसरी वाढ आहे. आंतरराष्ट्रीय दरात तेलाच्या किमतीत झालेली वाढ आणि परदेशी चलनातल्या विनिमयाचा दर यामुळे ही दरवाढ झाल्याचं तेल कंपन्यांचं म्हणणं आहे.
उत्तर प्रदेशात समाजवादी पार्टीत झालेल्या यादवीनंतर सायकल या निवडणूक चिन्हाच्या वादाप्रकरणी निवडणूक आयोग आज निर्णय देण्याची शक्यता आहे. समाजवादी पार्टीचे ज्येष्ठ नेते मुलायमसिंग यादव आणि मुख्यमंत्री अखिलेश यादव या दोघांनीही सायकल या चिन्हावर दावा केला आहे. शुक्रवारी निवडणूक आयोगानं दोघांची बाजू ऐकून घेतली असून मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी या प्रकरणी आज निकाल देणार आहेत. पहिल्या टप्प्यासाठीची अधिसूचना उद्या जाहीर होणार असल्यानं आज हा निकाल अपेक्षित आहे. पक्षात फूट पडली नसून पक्षाचं अधिकृत चिन्ह कायम ठेवावं असा युक्तिवाद मुलायमसिंग यादव यांच्या गटानं केला आहे. अखिलेश यादव यांचा गट असंवैधानिक असल्याचं मुलायमसिंग यादव यांच्या वकिलांनी म्हटलं आहे. पुण्यात काल भाजपाच्या राष्ट्रीय युवा अध्यक्ष खासदार पूनम महाजन यांचा जाहीर सत्कार पुणे शहर युवक आघाडीच्या वतीनं करण्यात आला. पुणे महापालिकेत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आहे, मात्र आता पालिकेत परिवर्तन झालं पाहिजे असं आवाहन महाजन यांनी केलं. युवा वर्गच या निवडणुकीत परिवर्तन घडवू शकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, भाजपा शहराध्यक्ष योगेश गोगावले आणि इतर कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. दत्तक नियम 2017च्या अंमलबजावणीला आजपासून सुरुवात होते. याबाबतचा अध्यादेश केंद्र सरकारनं यंदा 4 जानेवारीला काढला. महिला आणि बालविकास मंत्रालयानं एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे ही माहिती दिली. या नवीन अध्यादेशामुळे 2011 सालच्या नियमावलीत बदल होणार आहे. आजपासून लागू होणाऱ्या नव्या नियमावलीमुळे दत्तक विधान प्रक्रिया अधिक सुलभ होणार आहे. गर्भात व्यंग असल्यानं गर्भपाताची परवानगी मागणाऱ्या महिलेच्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयानं सकारात्मक निकाल दिला असून या महिलेला गर्भपाताची परवानगी दिली आहे. गर्भजल परीक्षण चाचणीत या गर्भात व्यंग असल्याचं स्पष्ट झालं, त्यामुळे या महिलेनं ही परवानगी मागितली होती. मात्र गर्भाला 24 आठवडे झाले असल्यानं न्यायालयानं वैद्यकीय सल्ला घेण्याची सूचना केली होती. गर्भपात करणं शक्य आहे असा निर्वाळा केईएम रुग्णालयातल्या डॉक्टरांच्या चमूनं दिल्यानंतर डोंबिवली इथल्या दाम्पत्याला न्यायालयानं ही परवानगी दिली. देशात रोजगार आणि संधीची कमतरता नाही, मात्र बेरोजगारांना कौशल्य आवश्यक शिक्षण मिळायला हवं असं मत संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी व्यक्त केलं. सुवर्ण भारत ट्रस्ट याच्या हैदराबाद शाखेचं उद्घाटन आज त्यांच्या उपस्थितीत झालं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडूही यावेळी उपस्थित होते. तेलंगणचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांच्या हस्ते हे उद्घाटन झालं. या संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील असं व्यंकय्या नायडू यावेळी म्हणाले.
चालू रब्बी हंगामात आतापर्यंत देशभरातल्या 6 कोटी 16 लाख हेक्टरवर पेरण्या झाल्या आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा पेरणी क्षेत्र 35 लाख हेक्टरनं वाढलंय. कृषी मंत्रालयानं ही आकडेवारी जारी केली आहे. 3 कोटी 9 लाख हेक्टर क्षेत्रावर गव्हाची पेरणी झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत हे क्षेत्र 20 लाख हेक्टरनं वाढलंय. तर 55 लाख हेक्टर क्षेत्रावर डाळींची लागवड झाली आहे. 54 लाख हेक्टरवर भरडधान्य आणि 81 लाख हेक्टरवर तेलबियांची पेरणी झाल्याचं कृषी मंत्रालयाच्या आकडेवारीत म्हटलं आहे. लातूर इथं काल अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या पूर्णवेळ काम केलेल्या महिला कार्यकर्त्यांचं संमेलन झालं. देशबांधवांना स्वतःच्या पायावर उभं करून मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी सामाजिक काम करणं गरजेचं असल्याचं मत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य प्राध्यापक मिलिंद मराठे यांनी व्यक्त केलं. परिषदेच्या लेखी या पुस्तकाचं प्रकाशन यावेळी झालं. मेळघाटात कुपोषणाच्या समस्येसह आदिवासींच्या उत्थानासाठी गेली 35 वर्ष काम करणाऱ्या विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्या डॉक्टर स्मिता कोल्हे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. राज्यातल्या विविध जिल्ह्यांमधून परिषदेच्या जुन्या कार्यकर्त्या यावेळी उपस्थित होत्या. देशातल्या IIT संस्थांमध्ये एकूण जागांच्या 20% जादा जागा मुलींसाठी राखीव ठेवण्याची शिफारस या संदर्भात नेमण्यात आलेल्या समितीनं केली आहे. संयुक्त प्रवेश मंडळाच्या बैठकीत याविषयी अंतिम निर्णय होईल आणि त्याबाबतच्या अंमलबजावणीचं वर्षही ठरवण्यात येईल. मात्र विद्यार्थिनींसाठी आरक्षण ठेवल्यामुळे विद्यार्थ्यांच्या जागा कमी होणार नाहीत. मुंबई विद्यापीठाचा वार्षिक दीक्षांत समारंभ आज विद्यापीठाच्या सर कावसजी जहांगीर सभागृहात झाला. राज्यपाल चे विद्यासागर राव, कुलगुरू डॉक्टर संजय देशमुख यावेळी उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून रिलायन्सचे मुकेश अंबानी कार्यक्रमाला उपस्थित होते. यावर्षी या दीक्षांत समारंभात पदवी आणि पदव्युत्तर मिळून विविध विद्याशाखांमधल्या एकूण 1,61,173 स्नातकांना पदव्या प्रदान करण्यात आल्या. त्याचबरोबर 326 स्नातकांना PhD आणि MPhil पदव्या दिल्या. विद्यापीठाच्या विविध परीक्षांमध्ये प्रावीण्य संपादन केलेल्या 49 विद्यार्थ्यांना 58 पदकं बहाल करण्यात आली. त्याचबरोबर 2 कुलपती पारितोषिकं आणि 1 कुलपती पदक देखील यावेळी देण्यात आलं. यावेळी पहिल्यांदाच विद्यार्थ्यांच्या पदवी प्रमाणपत्रावर क्विक रिस्पॉन्स कोड छापण्यात आला आहे. त्यामुळे याबाबतचं ॲप डाउनलोड केल्यावर विद्यार्थ्यांना त्यांची गुणपत्रिका मोबाईलमध्ये पाहता येईल. देशभरातल्या जिल्हा न्यायालयात 2 कोटी 8 लाख खटले प्रलंबित असून 5,000 न्यायाधीशांच्या जागा रिक्त आहेत. भारतीय न्यायव्यवस्थेशी संबंधित अहवालात ही माहिती देण्यात आली आहे. दुय्यम न्यायालयांमध्ये न्यायाधीशांची कमी संख्या हेच खटले प्रलंबित राहण्यामागचं कारण आहे. देशात 15,000 न्यायाधीशांची नियुक्ती केली जावी अशी शिफारस या अहवालात केली आहे.
बिहारमध्ये पाटण्याजवळ गंगा नदीत नौका उलटून झालेल्या दुर्घटनेतल्या मृतांचा आकडा 25 वर पोहोचलाय. मकर संक्रांतीनिमित्त नजीकच्या परिसरात आयोजित पतंग महोत्सवानंतर लोक परतत असताना हा अपघात झाला. मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी घटनेच्या चौकशीचे आदेश दिले असून प्रधान सचिवांच्या नेतृत्वाखाली 3 सदस्यीय समितीची स्थापना केली आहे. राज्य सरकारनं मृत व्यक्तीच्या नातेवाईकाला प्रत्येकी 4 लाख रुपयांच्या मदतीची घोषणा केली आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं असून पंतप्रधान निधीतून मृतांच्या नातेवाईकांना 2 लाख तर गंभीर जखमींना 50,000 रुपयांची मदत जाहीर केली आहे. राष्ट्रीय आपत्ती निवारण दल आणि राज्य आपत्ती निवारण दलाच्या तुकड्या बुडालेल्या नागरिकांचा कसून शोध घेत आहेत. अजूनही 15 जण बेपत्ता आहेत. किर्गिस्तानमध्ये आज सकाळी तुर्कस्तानचं विमान कोसळून झालेल्या अपघातात 32 जण ठार झाले. हे विमान मुख्य विमानतळावर उतरण्याच्या प्रयत्नात असताना दाट धुक्यामुळे ते लोकवस्ती असलेल्या भागामध्ये कोसळून हा अपघात झाला. विमानातले चारही वैमानिक या अपघातात मृत्युमुखी पडल्याचं वृत्त आहे. हे विमान हाँगकाँगहून किर्गिस्तानमार्गे तुर्कस्तानमधल्या इस्तंबूल इथं जात होतं. कोल्हापुरात शिरोळ इथल्या ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी बाबासाहेब लगडे क्रीडानगरीत 62व्या राष्ट्रीय शालेय कबड्डी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. 4 दिवस चाललेल्या या स्पर्धांचा समारोप झाला. मुलं आणि मुली या दोन्ही विभागात यजमान महाराष्ट्र संघानं अजिंक्यपद पटकावलं. मुलांच्या संघात पंजाबला नमवत महाराष्ट्र संघानं 13 गुणांनी विजय मिळवला, तर मुलींच्या विभागात गतविजेत्या हरियाणाबरोबर संघात महाराष्ट्राची अटीतटीची लढत झाली. रंगतदार सामन्यात 3 गुणांनी हरियाणाचा पराभव करत महाराष्ट्र संघानं विजेतेपद पटकावलं. महाराष्ट्राची महिला खेळाडू सोनाली हेळवी आणि बबलू गिरी यांना अष्टपैलू खेळाडू म्हणून गौरवण्यात आलं. नाशिकजवळ आडगाव इथं काल दगडोबा महाराज यांच्या यात्रेनिमित्त कुस्ती स्पर्धा झाली. नाशिक सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष तानाजी खंडेराव गायधनी यांनी आखाड्याची पूजा करून मुलांची पहिली कुस्ती लावली. लहान खेळाडू ते मोठ्या कुस्तीपटूंना 11 रुपयांपासून ते 5,000 रुपयांपर्यंत बक्षिसं देण्यात आली. कुस्तीपटू शुभम शिंदे यानं देवेंद्र सिंग यांना चितपट करून ही स्पर्धा जिंकली. शिंदेला 12,701 रुपयांचं प्रथम पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं.
खाजगी FM वाहिन्यांना बातम्याही प्रसारित करण्याचे अधिकार दिले तर देशाच्या सुरक्षा व्यवस्थेबाबत गंभीर प्रश्न उद्भवू शकतात, असा इशारा प्रसारभारतीचे अध्यक्ष ए सूर्यप्रकाश यांनी दिला आहे. ते काल हैदराबादमध्ये पत्रकारांशी बोलत होते. खाजगी FM वाहिन्यांना असा अधिकार देण्यापूर्वी सांगोपांग विचार करणं अत्यावश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. खाजगी दूरचित्रवाणी वाहिन्यांना बातम्या प्रसारित करण्याचे अधिकार दिले आहेत ही गोष्ट खरी, पण या वाहिन्यांचा प्रेक्षक वर्ग आणि FM वाहिन्यांचा श्रोतावर्ग यात खूप मोठं अंतर असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान प्रसारभारतीचे अंतरिम मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून राजीव सिंग या महिन्यात पदभार स्वीकारतील. गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात आपला कार्यकाळ संपण्यापूर्वीच मुख्य कार्यकारी अधिकारी जवाहर सरकार यांनी स्वेच्छानिवृत्ती पत्करली. त्यानंतर SC Panda यांच्याकडे या पदाचा कार्यभार सोपवण्यात आला होता. तेही आता या महिन्यात निवृत्त होणार असल्यानं राजीव सिंग अंतरिम मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून ही जबाबदारी स्वीकारतील. DTH सेवेचा विस्तार करण्यासाठी येत्या मार्च अखेरपर्यंत 104 DTH वाहिन्या सुरू करण्याची दूरदर्शनची योजना असल्याचं दूरदर्शनच्या महासंचालक सुप्रिया साहू यांनी सांगितलं. त्या काल हैदराबाद इथं बोलत होत्या. सध्या फ्री डिश या DTH सेवेतर्फे 20 दशलक्ष ग्राहकांना सेवा पुरवण्यात येते असं त्यांनी सांगितलं. मार्च अखेरपर्यंत नवीन सेट टॉप बॉक्सद्वारे दूरदर्शनच्या 104 वाहिन्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचतील असं त्या म्हणाल्या. राष्ट्रीय वाहिनी, वृत्तवाहिनी, क्रीडा, किसान तसंच स्थानिक वाहिनी या दूरदर्शनच्या 5 वाहिन्यांची सेवा DTTद्वारे उपलब्ध असल्याचं त्या म्हणाल्या. वर्षातली पहिली ग्रँडस्लॅम स्पर्धा म्हणजेच ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेला आजपासून मेलबर्न इथं सुरुवात झाली. जागतिक क्रमवारीत नंबर 1 खेळाडू अँडी मरे तसंच Roger Federer, Angelique Kerber, Novak जोकोविच, Rafael Nadal, Serena Williams, Agnieszka Radwanska स्पर्धेत सहभागी झाले आहेत. रुमानियाची सिमोना हालेप पहिल्याच फेरीत अमेरिकेच्या शेल्बी रोजर्सकडून 3-6, 1-6 अशी पराभूत झाली. एकेरीत भारताचा कोणीही खेळाडू या स्पर्धेत सहभागी नाही, मात्र दुहेरी स्पर्धांमध्ये लिएंडर पेस, रोहन बोपन्ना खेळणार आहेत. सानिया मिर्झा देखील दुहेरीत खेळणार आहे. पेस, बोपन्ना, मिर्झा आपल्या परदेशी साथीदारांबरोबर खेळणार आहेत. दिविज शरण आणि पुरव राजा ही भारतीय जोडी दुहेरीत खेळणार आहे. केदार जाधवच्या कारकिर्दीतली कालची सर्वोत्तम फटकेबाजी होती असे गौरवोद्गार भारताचा कर्णधार विराट कोहली यानं काढले आहेत. इंग्लंड आणि भारत यांच्यात काल झालेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत तो पुण्यात बोलत होता. केदारनं इंग्लंडच्या गोलंदाजांवर प्रचंड दबाव टाकत चौकार आणि षटकारांची आतषबाजी करत अगदी सहज आपलं शतक झळकावलं. त्याची खेळी पाहून मी थक्क झालो असंही कोहली म्हणाला.
हवामान. देशाच्या उत्तरेकडील भागात थंडीचा जोर कायम असून अनेक भागात दाट धुक्यामुळे वाहतुकीवर परिणाम झाला आहे. शिमला, मनाली आणि लाहोलमध्ये हिमवृष्टी झाली. दिल्ली श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात आला आहे. अनेक ठिकाणी तापमान अजूनही शून्याच्या खाली आहे. पुढील 2 दिवस जोरदार हिमवृष्टी आणि पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. थंडीमुळे उत्तर भारतातलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. उत्तरेकडील कडाक्याच्या थंडीचा परिणाम राज्यातही जाणवतोय. राज्यात बहुतांश ठिकाणी पारा 10 अंश सेल्सिअसच्या खाली गेला आहे. नंदुरबार जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगांच्या अतिदुर्गम भागातला डाब हा परिसर दवबिंदू गोठल्याप्रमाणे बर्फाच्छादित दिसतोय. जिल्ह्यात गेले 2 दिवस पारा घसरल्यानं कडाक्याच्या थंडीमुळे आदिवासी पाड्यांमधलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. येत्या 24 तासात उत्तर मध्य महाराष्ट्र तसंच विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. हवामान जाणून घेतल्यानंतर आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. सीबीआय अर्थात केंद्रीय अन्वेषण विभागाच्या संचालकांची निवड करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक. जीएसटीच्या अंमलबजावणीतले मतभेद दूर करण्यासाठी जीएसटी परिषदेची 9वी बैठक आज. जम्मू काश्मीरच्या पेहलगाम भागात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांच्या चकमकीत 3 दहशतवादी ठार. तयार उत्पादनं आणि इंधनाच्या किमती वाढल्यानं डिसेंबर महिन्यात घाऊक चलन फुगवट्याच्या दरात किंचित वाढ. दत्तक प्रक्रिया अधिक सुलभ करणाऱ्या नव्या दत्तक विधान नियमनाची आजपासून अंमलबजावणी. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेची आज मेलबर्न इथं सुरुवात. दुहेरीत भारताचे लिएंडर पेस, बोपन्ना आणि सानिया मिर्झा खेळणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.